माझे सहकारी उपमुख्यमंत्री अजित पवारजी आमदार दीपक केसरकरजी मंगलप्रभात लोडाजी राजकुमार बडोलेजी प्रवीण दरेकर संजय बनसोड कालिदास कोळमकर अमोल मिटकरी डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब सुजाता सोनिक मॅडम राहुल शेवाळे आयुक्त भूषण घगराणी पोलीस आयुक्त वेग फनसाळकरजी व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर समितीचे आपले नागसेन कांबळेजी आणि उपस्थित सर्व बाबासाहेबांचे अनुयायी पत्रकार मित्रांनो महामानव आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो आज खरं म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आले आणि त्या सर्वांनाच माझा आदरपूर्वक जय भीम अडुसष्ट वर्षापूर्वी परमपूज्य बाबासाहेब आपल्यातून देय स्वरूपातून गेले तरीसुद्धा त्यांचे विचार आजही आपल्यासोबत आहेत मुख्य म्हणजे बाबासाहेबांचं संविधान आपल्यासोबत आहे एकदा मी म्हणालो होतो की कि केसीको पैसा मिला तो धनवान हो गया किसी को ताकद मिली तो वो पहलवान हो गया और किसी को बाबासाहेब मिले तो वो इंसान हो गया आणि आज आपण इथं जमलेलो सगळे एक माणुसकीचा धर्म पाळण्यासाठी जमलेलो आहोत कालच आजाद मैदानामध्ये ऐतिहासिक असा शपथविधी झाला मंत्रिमंडळ पदाची आम्ही शपथ घेतली देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली मी आणि अजितदादानी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली खरं म्हणजे ती शपथ होती संविधानाची आणि बाबासाहेबांच्या खरं म्हणजे संविधानाची होती कालच्या समारंभातही बाबासाहेब होते आणि आज तर आहेतच बाबासाहेब कायम आप तसेच आपल्यासोबत आहेत चंद्र सूर्य आणि सत्य या तीनच गोष्टी जगात परमनंट आहेत चौथी परमनंट गोष्ट कुठली असेल तर ती बाबासाहेबांचं संविधान हे त्यामुळे मी नेहमी म्हणतो जब तक सूरज चाद रहेगा बाबासाहेब का संविधान बडा रहेगा बाबासाहेबांनी सांगितलेल्या महामार्गावरून चालण्याचा सा प्रयत्न आपण सगळे करतोय चैत्यभूमीवर माता टेकवणं म्हणजे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या जीवनमूल्यांचं जागर करणं होय मी नेहमी म्हणतो एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे समाजकारण करता करता आम्ही सगळेच जण राजकारणात कसे आलो ते आम्हाला कळलं नाही पुढे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणी काय काय झालं एक सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता या पदापर्यंत पोचू शकतो याला कारण एकच डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि सामान्य कुटुंबातली व्यक्ती आज देशाचा प्रधानमंत्री होऊ शकते आदिवासी भगिनी राष्ट्रपती होऊ शकते हे सारं शक्य झालंय ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान नेहमी सत्ताधाऱ्यांना जागं ठेवतं झोपू देत नाही आणि म्हणून आम्ही सतत जागृत राहून काम करत राहिलो अडीच वर्ष मागचे सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे असं बाबासाहेब सांगायचे तेच तत्व स्वीकारून आम्ही सत्तेचा वापर गोरगरिबांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी केला आणि बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला आणि त्यासाठीच आपल्या सरकारने देखील लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दुर्बल घटकांना सशक्त करण्याचा प्रयत्न केला त्यामुळेच मगाशी अजितदादा म्हणाले निवडणुकांमध्ये देखील जनतेने ऐतिहासिक मॅन्डेट दिलेला आहे आणि आता म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे राज्यातील जनतेच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचे आमचे प्रयत्न यापुढे अधिक वेगाने सुरू राहतील आणि मी आपल्याला इथं मुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढं नेण्यासाठी राज्याला प्रगतशील बनवण्यासाठी आणि हे राज्य कायम देशामध्ये एक क्रमांकावर ठेवण्यासाठी कायम आम्ही परिश्रम घेऊ गेल्या सप्टेंबर महिन्यात मी बौद्ध भंतेजींचं चिवरदान देऊन सन्मान केला जगातच सध्या जे यु युद्धाचं वातावरण आहे त्यावर बुद्ध विचार हा एकमेव उपाय असं मला वाटतं आणि म्हणून महापुरुष इतिहास घडवतात पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अपमानकारक जीनं जगणाऱ्यांमध्ये स्वाभिमानाची फुंकर घालून इतिहास बदलला आणि म्हणून ते फक्त ज्ञानी नव्हते तर आपल्या विद्वत्तेचा उपयोग त्यांनी तळागाळीतील लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगभरातील शोषित पीडित वंचितांच्या हक्कांना मानवी प्रतिष्ठेला वैचारिक संघटनात्मक बळ मिळवून दिलं आणि म्हणून दलित बांधवांमध्ये शेकडो वर्षापासून रुजलेली न्यूनगंडाची भावना काढून टाकली आज दलित बांधवांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण झाला आहे या सगळ्याचा श्रेय बाबासाहेबांनाच जातं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो अशा संविधानाच्या आधारावर आपल्या देशाचा कारभार चालतो आपल्या राज्याचा कारभार चालतो बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे त्यावर आपला देशाचा कारभार राज्याचा कारभार चालतो असं पुन्हा एकदा मी सांगतो संविधानाचा सर्वात जास्त सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याच कार्यकाळात झाला हे विसरून चालणार नाही आणि म्हणून इथे आपण इंदू मिल परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं जगाला हेवा वाटावा असं भव्य स्मारक आपण उभं करतो आहे त्यांचे विचार जागृत ठेवण्यासाठी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठंही आम्ही कमी पडणार नाही प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात संविधान मंदिर बांधण्याची घोषणा आम्ही केली आहे आणि त्याचं काम सुरू आहे आज महापरिनिर्वाण दिनी संविधानाला अभिप्रेत असलेलं कल्याणकारी राज्य उभं करण्याचा संकल्प या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही सुरू करतो पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि भीमसैनिकांच्या महासागरासमोर नतमस्तक होतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय भीम